सावंतवाडी हे तालुक्यातील ठिकाण आहे. सावंतवाडी सारख्या गावामध्ये तालुका स्थानिक कोक दैनिक कोकणसाद हे सुरू करणं हे फार अवघड आहे, कारण इथे महसूल कमी मिळतो, त्यामुळे जाहिरातीचं प्रमाण कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये गेली छत्तीस वर्ष सातत्याने दैनिक कोकणसाद प्रसिद्ध होत आहे आणि त्यामुळे कोकणातील विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांचे मतं यामध्ये सडेतोडपणे मांडली जातात. हे एक स्वतंत्र, विश्वासार्ह आणि सडेतोड लिहिणारे दैनिक आहे. सर्व बातम्या याच्यामध्ये येतात. कोणत्याही प्रकारची तडजोड किंवा वेळ एक एकांगीपणा या वर्तमानपत्रामध्ये आपल्याला दिसून येणार नाही. सर्व बातम्या याच्यामध्ये पूर्णपणे जिल्ह्याच्या, त्यात महत्त्वाच्या देशातल्या, राष्ट्रा राज्यातल्या बातम्या पूर्णपणे येतात.